ओम चैतन्य शिव गोरक्षनाथाय नमः. मुझसे मेरा परिचय ना पूछो, मैं भगवाधारी हूँ. मुझसे मेरा परिचय ना पूछो, मैं भगवाधारी हूँ. रोज नए चिता भस्म से जिनका श्रृंगार होता है, ऐसे त्रिनेत्रधारी का मैं भक्त हूँ. जय श्री महाकाल. दिव्य सज्जनो, माझं नाव श्री देवीदास विश्वनाथ नाथ, राहणार सिन्नर, गुरु गोरक्षनाथ मंदिर पुजारी. मी नाथ संप्रदायाचा जन्मापासून बिंदाचा भक्त आहेत आणि नाथ संप्रदायाची जी परंपरा आहे वर्षानुवर्ष आमच्याकडे चालत आलेली आहेत. या धर्तीवर नवे नवे समस्त विश्वामध्ये आज जो काही डंका आहे तो फक्त नाथांचा आहे आणि नाथांचीच कृपादृष्टी, आशीर्वाद आणि त्यांचा महिमा या जगात चराचरात असल्यामुळे हे संपूर्ण जय नाथमय आहेत. त्यामुळे समस्त पृथ्वीवरील नाथ बांधवांना माझा आदेश. बोला महाराज.
आता तुम्ही आज अडबंगनाथ संस्थान या ठिकाणी भेट द्यायला अचानक आला. आपण ड्युटी काय करतात, काय कोणता व्यवसाय, कोणत्या नोकरी, ड्युटी कसं करत आहात आपण म्हणजे?
सर्वप्रथम मी आमचे स्वामी अरुणनाथजी गिरी महाराज यांना खूप खूप शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो की ते ज्या गादीवर आज आरूढ आहेत, नाथ संप्रदायाची जी चिरंजीव गादी आहे अडबंगनाथांची, त्या गादीचे ते मठाधिपती आहेत आणि या मठाचा त्यांनी गेल्या 15-14 वर्षात कायापालट केलेला आहे आणि नाथ संप्रदायाची जी परंपरा या ठिकाणी लोप पावलेली होती किंवा जिचा काय नामोनिशान नव्हतं, मिटत आलेली होती, ती परंपरा स्वामीजींनी पुनर्जीवित केलेली आहेत आणि ही नाथांची परंपरा अहोरात्र अशी चालत राहो त्यासाठी मी स्वामी अरुणाजींना सर्वप्रथम अभिवादन करतो आणि त्यांना भावी काळासाठी शुभेच्छा देतो. सध्या मी महाराष्ट्र पोलीस प्रशासनामध्ये पोलीस उपनिरीक्षक या पदावर वावी पोलीस स्टेशन येथे कार्यरत आहेत. शासकीय सेवेत जरी असलो तरी कुलाप्रमाणे किंवा आपल्या पूर्वजांचं जे दैवत असतं त्या दैवताची पूजा अर्चना करणं हे प्रत्येक संस्कृतीतल्या व्यक्तीचं आद्य कर्तव्य आहे. कुठल्याही धर्माचा मनुष्य असो, त्याला आपल्या आपल्या धर्माबद्दल अभिमान असतो. त्या पद्धतीने मला माझ्या धर्माबद्दल अभिमान आहे. आणि हिंदू देवतांची जी काही तीन मूळ आधारस्तंभ आहेत, ब्रह्मा, विष्णू आणि महेश, यापैकी आम्ही महेश या देवतेचे उपासक आहोत. जी देवता जगाचा सर्वात घाण जी काय आहेत ती आपल्या जवळ घेते आणि त्यांना दर्शन देऊन मुक्त करते. एखादी व्यक्ती आजारी असेल, त्याला कुठलाही रोगराई झालेली असेल तर मरताना देवादिदेव महादेव त्याचे सर्व रोग दूर करतात आणि ज्यावेळेस त्याला चिताभस्मात जाळलं जातं किंवा दफन केलं जातं त्यानंतर ती राख परमेश्वर आपल्या माथ्यावर लावतात आणि अशा पद्धतीने ते प्रत्येक माणसाला जवळ घेतात. अशी एकमेव देवता आहेत. तर या महादेवांच्या कृपा आशीर्वाद या समस्त विश्वावर राहोत अशी मी देवादिदेव महादेव यांना प्रार्थना करतो.
तुम्ही आता ही नोकरी करत असताना नाथांचं जे कार्य आहे, नोकरी करत असताना हे सगळं करताय, तर आपल्याला शासकीय कामामध्ये हे सगळं करून हे कार्य करतात. नाथपंथाचा एवढा सखोल अभ्यास आपला आहे आणि आपण जन्मताच नाथ सेवेत वाहून घेतलेलं आहे. खऱ्या अर्थाने आपलं हे जन्मजन्मीचं पुण्य आणि भाग्य उदयाला आलं. आज आपली नाथांच्या तपोभूमीमध्ये भेट झाली, हा मोठा योग आहे. आपण अनेक विषयावर आज चर्चा केलेली आहे. आपण जे गोरक्षनाथ महाराजांचं महान कार्य तुम्ही आज इथे नूतन चर्चा केली, तर ज्यावेळेस 21 वेळेस निक्षत्रिय पृथ्वी करून ज्या परशुरामाला समाधान झालं नाही, तर त्यांनाही समाधान देण्याचं कार्य नाथ परंपरेने योगी गोरक्षनाथ महाराजांनी केलं. ते कसं केलं त्यांनी?
अगदी बरोबर. सर्वप्रथम मी या अडबंगनाथांच्या पावनधराला नमस्कार करतो आणि नाथ संप्रदायाचा जो मूळ इतिहास आहे, जो जगापर्यंत येत नाही.
जी.
नाथ संप्रदायाचा इतिहास असा आहे, गुरुने शिष्याला सांगितलं, त्या शिष्याने परत त्यांच्या शिष्यांना सांगितलं, असा निरंतर वाहत आलेला असतो.
बरोबर. बरोबर.
परंतु ज्या वेळेस ज्ञानेश्वर माऊलींची परंपरा नाथ संप्रदायापर्यंत आली, त्यावेळेस ज्ञानेश्वर माऊलींनी हा एक गुरु एक शिष्य परंपरा बंद केली आणि एक गुरु अनेक शिष्य अशी परंपरा सुरू झाली.
बरोबर.
हा त्याच्या अगोदरचा इतिहास आहे, भगवान श्रीरामचंद्रांच्या अगोदरचा म्हणजे परशुरामांचा इतिहास आहे. भगवान परशुराम त्या काळात खूप बलाढ्य असे क्षत्रिय होते. त्यांनी ही संपूर्ण पृथ्वी 21 वेळेस निक्षत्रिय केली असा त्यांचा इतिहास आहे. परंतु ज्या वेळेस त्यांनी ही धरती पूर्ण निक्षत्रिय केली, मग या धर्तीवर कोणीच शिल्लक राहिलं नाही. ते संवाद कोणाशी करणार, कोणत्या कुटुंबात राहणार, काय करणार, याचा त्यांना खूप पश्चाताप झाला आणि मी चुकी केली असं त्यांना मनोमनी वाटायला लागलं आणि त्यांना ग्लानी झाली मनाला की मी हे काय केलं, क्षत्रिय यांचा मी तर विध्वंस केला, परंतु मी कुणासाठी केलं, ही धरतीचं काय करायचं पुढे.
बरोबर.
आणि ते खूप डिप्रेशनमध्ये गेले. या विचाराने त्यांच्या मनावर खूप असा विपरीत परिणाम झाला, त्यांची मेंटॅलिटी खराब झाली आणि ते खूप डिस्टर्ब झाले. त्यांच्या मनातली शांतता पूर्ण नष्ट होऊन गेली.
मग त्यांनी त्यांचे जे आराध्य देवाधिदेव महादेव, जे भगवान परशुरामांच्या गुरुस्थानी होते, भगवान परशुरामांनी आपल्या आराध्याची आराधना केली, शिवाची पुकार केली आणि शिव करुणानिधान देव आहेत. आपल्या भक्ताची पुकार ऐकल्यावर ते कुठल्याही गोष्टीला मागे पुढे विलंब न लावता त्वरित त्याचं निरसन कसं होईल याकडे लक्ष देणारे देवता आहेत. तर देवाधिदेव महादेव यांनी भगवान परशुरामांना संकेत केले की माझं जे बाल स्वरूप आहे, ज्याचं नाव शिव गोरक्ष आहेत, आपण त्यांना गुरु गोरक्षनाथ म्हणतो, तर त्या बालरूपाला तू जाऊन भेट. त्यांचं स्थान सध्या त्र्यंबकेश्वरमध्ये कोयलागर पर्वत आहे, जे महाराष्ट्रात आहेत, नाशिकपासून 30 किलोमीटर दूर. त्यावेळेस या नाशिक हे नाव नव्हतं, याला दंडकारण्य म्हणायचे पूर्ण. तर दंडकारण्यात तुझा तिथं माझं बालरूप आहे आणि जे महास्मशान आहे त्र्यंबकेश्वर, तिथे तुला त्यांचं दर्शन होईल. गुरुची आज्ञा पालत भगवान परशुराम या त्र्यंबकेश्वर नगरीत आलेत आणि ज्या वेळेस गुरु गोरक्षनाथ 84 सिद्धांना उपदेश करत होते, तो उपदेश ऐकून, ते बालरूप ऐकून त्यांच्या डोक्यातलं निम्म टेन्शन दूर झालं, त्यांची मेंटॅलिटी स्थिर झाली, स्थावर झाली आणि गोरक्षनाथांचं इतकं सुंदर मनमोहक रूप पाहून त्यांनी दंडवत प्रणिपात केलं. आता शिव आणि शिव गोरक्ष हे काही वेगळे नाहीत, तर त्यांनीच यांच्याकडे पाठवलं असल्यामुळे त्यांच्या मनातली जी जिज्ञासा आहे ती गुरु गोरक्षनाथांनी जाणली, त्यांना बसवलं, त्यांना स्थिर स्थावर केलं, त्यांच्याशी संवाद साधला, जेणेकरून त्यांची मेंटॅलिटी कशी स्थिर होईल, स्थावर होईल आणि हे चांगल्या कर्माला कसे लागतील. मग गुरु गोरक्षनाथांनी ते सर्व केलं आणि त्यांना दीक्षित केलं सर्वप्रथम स्थावर करून आणि सांगितलं की तुमचं जे काही मनाची कामना आहे, तुमच्या मनात जी काही ग्लानता तयार झाली की पाप झालेत, पाप झालेत, पाप झालेत, तर हे करता करविता तुम्ही नसून हे परमेश्वरांनी करून घेतले तुमच्यातून, तुम्ही फक्त नाममात्र आहात. जसं महाभारतामध्ये अर्जुनाला असं वाटत होतं की मी बाण मारल्यामुळे हे कौरव मेलेत, परंतु ते प्रत्यक्ष काम श्रीकृष्णाने केलेलं होतं. तसं शिवांनी समजून सांगितलं आणि त्यांच्या हातात एक पात्र दिलं. त्या पात्रामध्ये काही बीज टाकलेत आणि भगवान परशुरामांना आदेशित केलं की ज्या ठिकाणी तुमचं पाप संपेल त्या ठिकाणी या बीजाला अंकुर येतील, तर तुम्ही चालत जायचंय. चालता चालता भगवान परशुराम बँगलोरपर्यंत आले, पुढे समुद्र लागला, तरी त्यांचं काही पाप संपेना आणि त्या बीजाला अंकुर येणार. आता मी आत्महत्या करू की काय करू जर माझं पापच संपत नाही. परंतु गुरुचा जो शब्द असतो तो खरा होतो आणि त्यांना ते स्मरण झालं की आपल्या गुरुने आपल्याला सांगितलं म्हणजे आपल्या नक्कीच काहीतरी चांगल्यासाठी सांगितलं असेल.
भगवान परशुरामांच्या मनात इच्छा आली की मी आता आत्महत्या करतो, या समुद्रात उडी मारतो, म्हणून एक पाऊल त्यांनी उचलला. तर तो पाऊल उचलताच तो जो समुद्र आहे तो 12 कोस पाठीमागे सरकला. मग भगवान परशुरामांना थोडं बरं वाटलं की नाही, अजून आहे, पृथ्वी खूप लांब आहे. मग ते अजून मध्ये मध्ये चालत गेल्यानंतर एक ठिकाणी त्याच्या हातात जी पात्र देवता होती त्या बीजाला अंकुर फुटला. त्या ठिकाणी त्यांचं काहीच पाप नव्हतं असं त्यांनी गृहीत धरलं आणि तिथे त्यांनी साधनेला बसले. गुरु गोरक्षनाथांनी त्यांना जी दीक्षा दिली होती त्या मंत्राचा त्यांनी तिथे 12 वर्ष तपश्चर्या केली आणि त्यानंतर तेव्हापासून तर आजपर्यंत गुरु गोरक्षनाथ मंदिर जो आखाडा आहे त्र्यंबकेश्वरचा, तिथले नाथ साधू, संत, महंत, पुजारी, कोठारी, भंडारी सर्व या कुंभमेळ्यात सामील नव्हता. तिथून पायी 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 त्र्यंबकेश्वर ते कजलीबन दिंडीला जातात. हा दिंडी शब्द वारकरी संप्रदायाचा आहे. या दिंडीचं खरं नाव आहे झुंडी आणि ते झुंडीने एकत्र जातात आणि ती झुंडी तिथं स्थापन होते. तिथे भैरवनाथांचं स्थान आहे कजली बनला. आणि नाथ संप्रदायाची जी देवता आहेत, जसं शिव तसे भैरव आणि काली या तीन देवता या नाथ संप्रदायाचं संपूर्ण काम करतात. यांच्या नाथांच्या आदेशाने या देवता ज्यांचं दुःख असेल ते निवारण करतात, दूर करतात. असा हा इतिहास अनभिन्य आहे. तो लिखित नसल्यामुळे जगापर्यंत पोचत नाहीत. ज्यांना माहिती आहे ते जास्ती सांगत नाही, कारण ओशो जसं म्हणतात, जिसने पाया उसने छुपाया. जर कोणी समोरचं ऐकण्यासारखं असेल, त्या पंथातला असेल तर त्याला सांगितलेलं योग्य, जगाला सांगून त्याचा काही उपयोग नाही. तर महाराजजी, अरुणनाथजी, आज आपण भेटलात, या पवित्र भूमीत मला ही बोलण्याची संधी मिळाली आणि जो काही इतिहास लुप्त आहे तो थोडा मोकळा झाला. आपल्या माध्यमातून त्याचा प्रचार आणि प्रसार व्हावा अशी मी आपणास विनंती करतो. दोन शब्द मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपला आभार मानतो, आदेश करतो.
सर, याच्यामध्ये आपण हे सगळं जर बघत आहोत आणि ह्या सगळ्या गोष्टी करत आहोत, त्याचं कारण असं आहे की तुम्ही इथे आला म्हणजे तुम्ही आला नाही, तुम्हाला पाठवलं, तुम्ही मनाने नाही आलात, कारण तुम्ही गोरक्षनाथ महाराजांचे पुजारी आहात आणि ही गादी अडबंगनाथाची आहे.
नाही, बरोबर. नाही. जी. बरोबर.
हे कनेक्शन गुरु गोरक्षनाथाचं आणि अडबंगनाथाचं गुरु शिष्याचं आहे.
जी. बरोबर.
म्हणजे गोरखनाथ महाराज हे अडबंगनाथाचे गुरु असल्यामुळे त्यांनीच तुम्हाला इथे आज दर्शनाला पाठवलेलं आहे की जा, माझे शिष्य अडबंगनाथ माणिक शेतकरी हे चिरंजीव आहे आणि तुम्हालाही त्यांनी दर्शनाला खऱ्या अर्थाने आज इथे पाठवलेलं आहे.
हो. अगदी बरोबर. अगदी अगदी बरोबर.
आणि दुसरं एक तुम्ही एक चांगला उल्लेख केला की दिंडी परंपरा ही ज्ञानोबाराय तुकोबारायानंतर सुरू झाली, परंतु ती असं नसून अनादी काळापासून नाथ परंपरेने गोरखनाथ महाराजांनीच झुंड रूपाने ते सुरू केलेली.
हो.
जगात झुंड चालू होते, आज झुंडची दिंडी झाली, त्या झुंदीची आज दिंडीत रूपांतर झालेलं आहे.
बरोबर. दिंडी झाली.
म्हणजे खऱ्या अर्थाने ही दिंडी आणि झुंदी परंपरा नाथ परंपरापासूनच आहे. म्हणून ज्ञानोबाराय म्हणतात की या ठिकाणी आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य आणि मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला, गोरक्ष वळाला गहिनी प्रती. ही जी परंपरा आली आणि त्या गोरक्षनाथाची अडबंगनाथ शिष्य आहे. हा योग आहे सर, हा योगायोग आहे. आणि आज आपण PSI पदावर काम करत असताना, सरकारी सेवेमध्ये आरूढ असताना समाजाची सेवा करतात आणि नाथ परंपरेची सेवा करतात. मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. आपलं जीवन फलद्रूप झालेलं आहे, धन्य झालेलं आहे आणि अशीच आपल्या हाताने समाजाची सेवा घडत राहावी. मी मनापासून धन्यवाद देतो. आज या ठिकाणी आपल्या भक्तांना सर्वांना सांगू इच्छितो, आज खऱ्या अर्थाने PSI पदावरती काम करणारे साहेब या ठिकाणी अचानक भेट द्यायला आले. नाथ परंपरेचे ते गाढे अभ्यासक आहे. अनेक विषयावर आमची चर्चा झालेली आहे आणि ते सिन्नर, नाशिक जिल्ह्यात सिन्नर तालुक्यामध्ये कार्यरत सेवा करतात. तिथे वाई पोलीस स्टेशनचे ते प्रमुख आहे आणि आज अचानक नाथांच्या दर्शनाला आले. आज आमचा अनेक विषयावर सत्संग झाला आणि साहेबांचं कार्य जे आहे ते मनापासून वाखाणण्यासारखं आहे. मी अडबंगनाथ चॅनलच्या भक्तांना मनापासून धन्यवाद देतो की असे अधिकारी जर ह्या सेवेत असेल तर निश्चितच नाथ परंपरा झपाट्याने लवकर समाजापर्यंत जाईल. आपणही सर्वजण अभ्यास करा. अभ्यास चांगला करून जर कार्य केलं तर निश्चित फलप्राप्त होतं. अभ्यास पे समर्थोसी मत्कर्मो परमो भव मदर्थमपि करवाणि कुर्वन् सिद्धिमवाप्स्यसि हे भगवंताचं वाक्य आहे. आणि म्हणून सर्वांना धन्यवाद. आदेश. जय हरी, जय अडबंगनाथ.